राऊत पंतप्रधान मोदींबाबत लिहून चुकले, काही लोक गांजा पिऊन लिखाण करतात, राम कदमांचा राऊतांवर हल्लाबोल. दरम्यान निकालाला काही तासच उरलेले आहेत आणि अशातच सामनाच्या अग्रलेखातून राऊतांनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधलाय. पाहूया सामनाच्या अग्रलेखात काय लिहिलंय. सामनाच्या अग्रलेखामध्ये मोदींवर निशाणा साधण्यात आलाय. निकालाला काही तासच उरलेले आहेत आणि अशातच सामनाच्या अग्रलेखातून संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधलाय. 4 जूनला मतमोजणी होईल आणि हुकुमशाहीचा अंधकार दूर होईल. मोदींनी ध्यान केलं आणि सूर्याला शांत केलं असं भाजपवाले सांगतात. मोदींनी ध्यान केलं तरी जनतेच्या मनात उसळलेला उद्रेक ते शांत करू शकलेले नाहीत. त्यामुळे भाजपचा पराभव होणारच आहे. भाजपा 225च्या पुढे जात नाही. मतदानोत्तर चाचणी म्हणजे गुवाहाटीत कापलेल्या रेड्यासारखा आहे, त्यामुळे खरा निकाल बदलणार नाही. मोदी जात आहेत हाच खरा 4 जूनचा निकाल आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. दरम्यान या सगळ्यावरती भाजपा आमदार RamKadam काय म्हणाले पाहूया.
रात्री हातभट्टीची घेऊन अग्रलेख लिहितात का गांजा पिऊन अग्रलेख लिहितात त्यांचं त्यांनाच ठाऊक. पण काय म्हणतात ते, म्हणे की 4 जूनला मोदीजी जाणार. उद्या बरोबर दुपारी 3 वाजता कळेल वसुलीबाज लोकांच्या छाताडावर पाय ठेवत मोदीजी पुन्हा येणार. आणि कॅलेंडर उघडून पहा.